मॅच क्रमांक 1 वरती सुरू झालेली कुस्ती. लाल कास्टूम परिधान केलेली वेदिका ससाणे कोल्हापूर शहरची खेळाडू आहे. निळ्या कास्टूममध्ये ऋतुजा जाधव सांगली पश्चिम महाराष्ट्रातले खेळाडू खेमीची पकड घेतलेली आहे. पकड लागण्याचा प्रयत्न ऋतुजा करायला लागली आहे. तेवढ्याच तर्फेनं कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि कब्जा घेतला वेदिका सासनेनं. कोल्हापूर शहरच्या सरपंच म्हणून काम पाहतायत
और गिरी
मुख्तार पटेल सर, छत्रपती संभाजीनगर एकता व्यायाम शाळेचे कुस्तीपटू.
अगर पीठ पे चल जाएंगी तो अब और वापस से
पुन्हा समोरासमोर कुस्ती आली आहे. कुस्ती मुलींची आहे. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. काळाची गरज ओळखून मुली कुस्ती प्रकारामध्ये आपलं करिअर करायला लागल्या. मुलाच्या खांद्याला खांदा लावून मुली करिअर करतायत. मॅच क्रमांक 2 वरती नितीन शिंदे सर, आपण ही कुस्ती चालू करावी अशी आपल्याला सूचना यायला लागली आहे. एहसान पटेल छत्रपती संभाजीनगर लाल कास्टमध्ये या. एहसान पटेल हात ऊपर करिए, चलिए अंदर आइए एहसान. आणि मयूर तांबे
अरे अरे
भालवडीकर अहिल्यानगरचा पैलवान. अशी कुस्ती लागते. आज उद्या दिवसभर, परवा दिवसा दिवस अनेक डावांचं प्रात्यक्षिक बघायला मिळणार आहे. कुस्ती क्षेत्रातले डाव प्रत्येक वेळी प्रत्येक नव्या डावावर विजयी होणारे नामदार अब्दुल सत्तार साहेब. कुस्तीला जवळीक साधलेली आहे. कुस्ती सारखा रागडा खेळ या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या माध्यमातून स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा आयोजित करून तरुणाईला एक दिशा देण्याचं काम या माध्यमातून साधलं जात आहे. लाल कास्टूमचा एहसान, निळ्या कास्टूमचा मयूर.
अरे जी गई अरे इधर लाल वाले के
हे पहा, लाईटच्या टावरवर बसले, खाली उतरा.
सांगली दोनों की लगी.
सर्व पैलवान, वस्ताद, कोचेस, टीम मॅनेजर नोंद घ्या. उद्या सकाळी बरोबर 8 वाजता पहिलं सेशन चालू होणार आहे. तरी आपण 7:30 वाजता स्टेडियमवरती हजर राहावं ही सर्वांना सूचना आहे.
सरपंच म्हणून पटेल पैलवान काम पाहताय. छत्रपती संभाजीनगरचा पैलवान. आणि साल्टो मारण्याचा प्रयत्न महाबली सप्तालवरती. याच मराठवाड्याचे सुपुत्र हरिश्चंद्र बिराजदार मामा. स्क्रीनवरती संपूर्ण स्कोर दाखवला जातोय. आधुनिक पद्धतीची ही सिस्टम लावलेली आहे. कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची दखल घेऊन आमदार साहेबांनी वेळेत वेळ काढून इथं उपस्थित राहिलेले आहे. महाराष्ट्रातले एक वजनदार नेतृत्व, एक दमदार आमदार, कामदार आमदार, वजनदार आमदार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्याकडे पाहिलं जातं. या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री तर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट.